मोरांबा या मालिकेच्या सोळा जानेवारीच्या भागामध्ये अनयने आता अक्षयला भेटायला बोलवलं असतं. अक्षय खूप उतावळा झालेला असतो की नक्की बापट डॉक्टरांकडे काय झालं, रेवाचं सत्य काय आहे हे जाणून घेण्यासाठी तो अनयला प्रश्नावरती प्रश्न विचारतो. बोल अनय, नक्की काय झालं होतं? अनय म्हणतो, प्रॉब्लेम खूप मोठा आहे, मला सत्य परिस्थिती जमली सगळी समजली असली तरी मी तुला मेडिकल एथिक्सच्या अंडर या गोष्टी उलगडून सांगू शकत नाही. यावरती अक्षय म्हणतो, हे बघ, तू मला असं कोड्यात बोलू नकोस आणि माझे पेशन्स आता ताणू नकोस, मला ना खूप काही गोष्टी सहन होत नाहीयेत, लवकरात लवकर काय आहे ते सांग. म्हणजे तुला नीट उलगडून सांगता येत नसेल तर मी तुला प्रश्न विचारतो, त्या प्रश्नांची तू उत्तरं दे. अनय म्हणतो ठीक आहे. मग अक्षय म्हणतो, रेवा प्रेग्नेंट आहे? अनय नकारार्थी मान हलवतो आणि म्हणतो नाही. आता मात्र अक्षयला खूप आनंद होतो. अक्षय म्हणतो, मग डॉक्टर बापटांनी खोटे रिपोर्ट कसे काय दिले? यावरती अनय म्हणतो, डॉक्टर बापटांनी खोटे रिपोर्ट दिलेलेच नाही आहेत. म्हणजे डॉक्टर बापटांनी तिला कोणते रिपोर्टच दिलेले नाहीत. तुला कळतंय का, ती डॉक्टर बापटांना असं कुठे म्हटलेच नाही की तिची प्रेग्नन्सी टेस्ट झालेली आहे किंवा प्रेग्नन्सी टेस्टसाठी ती आलेली आहे. डॉक्टर बापटांना तिने जनन जनरल चेकअप करायला सांगितलं आणि त्या जनरल चेकअपवरती तुला डॉक्टर बापटांनी काय सांगितलं, तिला काय सांगितलं काही कळत नाहीये, पण खूप मोठं कन्फ्युजन झालेलं आहे. रेवाने डॉक्टर बापटांना प्रेग्नन्सी टेस्ट करायला सांगितलीच नव्हती. खूप मोठा उलगडा अक्षय समोर होतो, पण मेडिकल एथिक्सच्या अंडर अगदी उलगडून आता मात्र काही बोलता येत नसतं. तोपर्यंत रमा इकडे चहा करत असताना आरतीने हाताला मिरची लावून ती रेवाच्या जवळ येते. रेवाच्या मानेवरती मसाज करण्याची ॲक्टिंग करते आणि रेवा तुला आत्ता बरं वाटतंय का, तुझ्यासाठी कॉफी बनवून आणू का, असं म्हणत प्रेमाने तिला कॉफी बनवून आणण्यासाठी किचनमध्ये येते. आता मात्र आरतीचे हात जळजळायला लागलेले असतात. पटकन ती हात पाण्याखाली धरते. इकडे जिकडे आरतीचे हात जळजळतात त्याच हाताने मानेला मसाज केल्यामुळे रेवाची मान जळायला लागते आणि ती विचार करते काय घडलं हे. तेवढ्यात तिथे आरती येते आणि काय ग, काय झालं हे, तुझ्या मानेला किती मोठे रॅशेस उठलेत बघ तरी, असं म्हणत मुद्दाम तिच्या मानेवरती रॅशेस करण्यासाठी तिच्या गळ्यातली ती चेन काढते आणि चेनमधली चावी घेऊन ती आता कुलूप उघडण्यासाठी तिच्या रूममध्ये येते. अक्षय म्हणत असतो, ही तर आनंदाची बातमी आहे, आपण एक काम करूया, घरच्यांना जाऊन आत्ताच्या आत्ता सत्य सांगूया. अनय म्हणतो, घरच्यांसमोर सत्य आपण सांगू शकत नाही. अक्षय म्हणतो, काय प्रॉब्लेम काय आहे? अनय म्हणतो, तुला कळत नाहीये, प्रॉब्लेम आहे मेडिकल एथिक्स. हे बघ, जर का घरच्यांच्या समोर मी जाऊन सांगितलं की डॉक्टर बापटांनी कोणती टेस्ट केली नव्हती आणि रेवाने जर का सगळ्यांच्या समोर रिपोर्ट आणले तर डॉक्टर बापट खोट्या ठरतील, त्या आणि मी आमचं मेडिकल लायसन रद्द होईल. अक्षय म्हणतो, मग पुन्हा तिची टेस्ट करूया. अनय म्हणतो, पुन्हा सुद्धा टेस्ट करता येणार नाही, कारण हे मेडिकल एथिक्सच्या अंडर येत नाही. कोणत्याही पेशंटची स्वतःची इच्छा असल्याशिवाय आपण त्याची टेस्टच करू शकत नाही.
अक्षय म्हणतो मग करायचं तरी काय? अरे त्या बापट डॉक्टरांना सांगायला तरी सांग. अनय म्हणतो ते काय सांगतील, कारण हिने जाऊन काही बोललेलीच नाहीये प्रेग्नन्सीबद्दल. असं म्हणत सगळीच आता गोंधळ झालेला असतो, पण सत्य समजलेलं असतं की रेवा प्रेग्नंट नाही, बापट डॉक्टरांनी असे कोणते रिपोर्ट दिलेले नाहीत. मग अक्षय म्हणतो हे रिपोर्ट आले तरी कुठून? अनय म्हणतो तिने रिपोर्ट कुठून जमवले, काय जमवले हे काही माहीत नाही, पण ती खूप मोठी धूर्त मुलगी आहे, तिच्याकडून हे सगळं काढून तुला आता पुरावे असल्याशिवाय सगळ्यांच्या समोर मांडता येणार नाही. तोपर्यंत इकडे आता आरती चावी घेऊन रेवाची बॅग उघडून तो स्विमिंग कॉस्ट्यूम काढण्यासाठी तिच्या रूममध्ये येते. पटकन बॅग उघडते, स्विमिंग कॉस्ट्यूम काढते, तो लपवते. तितक्यात तिथे आता अभि येतो. अभिला पाहून आरती थोडीशी गडबडते, तू इथे? अभि म्हणतो हो, पण तू इथे काय करते आहेस? यावरती आरती म्हणते अरे काही नाही, मी ते हे याच्यावरती आता मात्र अभि म्हणतो अगं रेवाची तब्येत बरी आहे का पाहायला आलो. आता मात्र आरतीला पॉइंटच मिळतो. आरती म्हणते बरोबर आहे, रेवाची तब्येत बरी आहे की नाही हे बघण्यासाठी येणार, आणि माझी तब्येत, माझी कधी अशी चौकशी केलीस का, कधी केलीस का माझी तू अशी चौकशी? असं म्हणत भांडणाचा मूड आणत ती अभिला तिकडून बाहेर पाठवते. तोपर्यंत रेवा इकडे आपली मान जी जळजळत असते ती धुण्यासाठी वॉशरूमला येते. तितक्यात तिथे रमा येते. रमा म्हणते हे ना, हे असं प्रेग्नन्सीमध्ये होतं पुढे मागे कधीतरी. रेवा म्हणते मी कुठे प्रेग्नंट आहे? रमा म्हणते काय? रेवा म्हणते नाही नाही, म्हणजे मी प्रेग्नंट आहे ना म्हणून मला हे असं होत असेल असं मला म्हणायचंय, असं म्हणत ती आपली बाजू सावरून घेते. नंतर आता रूममध्ये आल्यावरती रमा म्हणते नक्की काय घडलं? अक्षय म्हणतो काही बोलू नकोस, ती इतकी नालायक मुलगी आहे ना, तिने डॉक्टर बापटांना पण गुंडाळलं आणि अनयला सगळं माहिती आहे पण मेडिकल एथिक्सच्या अंडर तो काही बोलू शकत नाहीये, काय करायचं काहीच कळत नाहीये आणि अशा या हडळबाईसोबत मला ना कुठे बेबी मूनला वगैरे जायचंच नाही. रमा म्हणते तुम्हाला जावं लागेल तरच आपल्याला तिचं सत्य किंवा तिचं सगळं खोटं पकडता येईल. अक्षय म्हणतो रमा तू चल ना माझ्यासोबत. रमा म्हणते मी येऊन कसं चालेल? अहो तुम्ही एखाद्या शाळेत जाणारं लहान मूल कसं हट्ट करतं तसं हट्ट करायला लागलेले आहात, असा हट्ट करू नका, तुम्ही ना त्या रेवासोबत जा, तिचं सत्य जाणून घ्या. अक्षय म्हणतो मला तिच्यासोबत जायची इच्छाच नाहीये, रमा चल ना माझ्यासोबत. यावरती रमा म्हणते हे बघा हे कसले कपडे, हे कपडे तिने घेऊन चालली होती. अक्षय म्हणतो चालले तरी कुठे ती? यावरती अक्षयला रमा सांगते ती ना ती सांगत होती कुठे स्विमिंग पूल वगैरे अशी ठिकाणी चालले. अक्षय म्हणतो तिने मला पण अजून सांगितलं नाही कुठे चालले ती, इतकी धूर्त आहे घरामध्ये कुणालाच कळायला नको तिचं डेस्टिनेशन काय आहे म्हणून ती कुणाला काय सांगतच नाहीये. रमा चल ना तू माझ्यासोबत, रमा चल ना तू माझ्यासोबत असं म्हणत अक्षय तिला गळ घालतो. रमा म्हणते अजिबात नाहीये, मग अक्षय रमाच्या साड्या घेतो आणि म्हणतो, तिथे मला एकट्याला करमणार नाही, तुझ्या साड्या असतील ना तर मला जरासा आनंद वाटेल आणि म्हणून तुझ्या साड्या घेऊन मी चाललेलो आहे. असं म्हणत अक्षय आता साड्या गोळा करतो आणि रमाच्या साड्या बॅगेत भरायला लागतो. रमा म्हणते, तुम्हाला कळतंय का, तिने जर माझ्या साड्या बघितल्या तर तिला कळेल की तुमचं अजूनही माझ्यावरतीच प्रेम आहे आणि ती अजून चिडेल आणि त्यानंतर गोंधळ वाढत जाईल. त्यामुळे तुम्ही एक काम करा, असं काही करू नका, साड्या वगैरे नेण्याच्या भानगडीत पडू नका. आता अखेर अक्षयचा नाईलाज होतो, रमाचं म्हणणं ऐकावं लागतं आणि आता बेबी मुनला रेवासोबत जावंच लागतं. सगळेजण बाहेर तयार होऊन वाट पाहत असतात. रेवा बॅग भरून येते. शशिकांत म्हणतो, वा रे वा पठ्ठ्या, तुम्ही चांगलंच मारलीत बाजी आणि कुठे चालला आहात? पण रेवा कुठे चाललोय हे मात्र सरप्राईज ठेवते. ती कुणालाच घरामध्ये मागमूस लागू देत नाही. ती कुठे चालले ते आई आजी म्हणतात, खूप थंडीचे कपडे घेतलेत, उटी मसुरीला चाललात का? पण रेवा काहीच बोलत नाही. आनंद विचार करतो, ही रेवा तर पक्की आतल्या गाठीची आहे, कुणाला काही कळूच देत नाहीये की ही नक्की चालले कुठे, कळणार कसं ही कुठे चालले? कुणालाच माहीत नसतं की नक्की रेवाचं डेस्टिनेशन काय आहे ते. अखेर आता अक्षयचा नाईलाज होतो, बॅग भरून तो रमाचा हात धरून निघतो आणि आता इकडे शशिकांत खूप खुश होतो. निघताना अक्षय वळून वळून रमाकडे पाहतच असतो. अखेर अक्षय आता कारमध्ये बसतो, दोघं जण फिरायला निघतात सुद्धा. नंतर इकडे आता शशिकांत सांगत असतो, आई बघितलंस, म्हणजे आपण जे स्व आत्तापर्यंत स्वप्न पाहिलं होतं ते स्वप्न पूर्ण झालेलं आहे. दोघं जण बघ फिरायला गेले सुद्धा, आई आजी म्हणतात. आणि आता दोघं परत आल्यावरती तांदळातून खडा काढावा तसा अक्षय रमाला त्याच्या आयुष्यातून बाजूला काढेल आणि हेच आपल्याला पाहायचं आहे. तोपर्यंत रमाचं इकडे रडण्याचं नाटक सुरू होतं. आवाज ऐकून इकडे आता आई आजी आणि शशिकांत बाहेर येतात. रमा रडत असते. या सटवीने माझा संसार हिसकावून घेतला असं म्हणत ती रडते आणि आरती तिला समजवण्याचं नाटक करत असते. आरती म्हणते, अगं नाही ग, अक्षय भाऊजींचं तुझ्यावरती प्रेम आहे. शशिकांत म्हणतो, काही हिला झालंय तरी काय? यावरती आरती सांगते, काही नाही, अचानकपणे भाऊजी हिला ठेवून गेलेत ना. यावरती आई आजी म्हणते, जाताना तर बाय बी चांगली करत होती, मग आत्ता काय झालं? यावरती रमा सांगते, हो पण मला सुद्धा आता इथे राहायचं नाहीये. आरती म्हणते, आई आजी हिची पण आता इथे थांबायची इच्छा नाही, तर आपण हिला माहेरी पाठवूया का? शशिकांत म्हणतो, आई आणि ही रेवाच्या मागे गेली तर? यावरती आई आजी म्हणते, अरे नाही, हिला ती कुठे गेले माहिती थोडी आहे, जाऊ दे हिला माहेरी. यावरती आता रमा माहेरी जायच्या निमित्ताने तिकडून निघते खरी, पण रमा जाणार असते अक्षयला भेटायला. आता आई आजी गेल्यावरती आरती आणि रमाचं नाटक संपलेलं असतं. दोघी जणी वळूवळू पाहत असतात आणि आता रमा त्याच ठिकाणी निघते. निघताना आई आजीला संशय येतो आणि म्हणते, तू नाटक करत होतीस? रमा म्हणते, माझ्या नवऱ्याला मिळवण्यासाठी जे नाटक करायला लागेल ते नाटक मी करणार. आणि रमा कसं कुणास ठाऊक पण इकडे रेवा कुठे गेली आहे हे डेस्टिनेशन अचूक शोधून काढते. डेस्टिनेशन शोधून काढल्यावरती रमा फोन करते अक्षयला, तिथे पोहोचते. अक्षयला फोन करते. अक्षय म्हणतो, तू कुठे आहेस रमा? मला तुझी खूप आठवण येते. आत्ताच्या आत्ता तू माझ्या समोर ये, मला तुला बघायचं आहे. रमा म्हणते, आत्ता मला बघायचं आहे? ठीक आहे, मग तुम्ही डोळे बंद करा आणि आता माझी वाट पहा. अक्षय डोळे बंद करतो. रमा त्याच्या समोर येऊन उभी राहते. अक्षयला तर विश्वासच बसत नाही की खरंच आपल्या समोर रमा आहे. रमाला पाहून अक्षय एकदम जोरात ओरडतो, रमा तू? रमा आता हळूहळू असं म्हणते आणि अक्षय रमाला गच्च मिठी मारतो. अखेर आता रमाने रेवाचा प्लॅन फ्लॉप करत त्याच ठिकाणी पोहोचत रमाने आता मात्र रेवाचा बेबी मून कॅन्सल करत आपलाच हनीमून मनवलेला असतो आणि यामुळे आता मालिका येणाऱ्या काही भागामध्ये पाहायला खूप रंजक ठरणार असते.